सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे बुधवार, उद्या आहे गुरुवार आणि उद्या गुरुवार हा श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे व याच सोबत येत आहे ती अजा एकादशी. तर सर्वांनी महाराजांच्या सेवा करा. महाराजांची सेवा एवढी सुंदर आहे की आपण महाराजांची कणभर सेवा करतो पण महाराज आपल्याला मनभर देतात. आपण एक पाऊल टाकून महाराजांकडे गेलो तर हजार पावले टाकून महाराज आपल्याकडे येतात. एवढं महाराजांचं मन हे दयाळू आहे, उदार आहे. त्यामुळे महाराजांची सेवा करायची असेल तर मनोभावे त्यांचं नामस्मरणसुद्धा एखाद्याला पावतं. आणि एखाद्याने कितीही सेवा केली आणि त्याचं मन जर निर्मळ नसेल तर ती सेवा कधीही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. महाराजांची सेवा सर्वांनी करा, अनेक लोकांपर्यंत महाराजांची सेवा पोहोचवा, एवढंच मी यातून सांगेन. आता ज्यांना उद्या गुरुवारपासून गुरुवार पकडायचे असतील, महाराजांचे नऊ गुरुवार अकरा गुरुवार करायची इच्छा असेल तर त्यांनी अवश्य नऊ गुरुवार अकरा गुरुवारांना सुरुवात करावी. ज्यांना नसतील पकडायचे, तारक मंत्राचं तीर्थ असेल, त्याची संकल्पयुक्त सेवा करायची असतील, स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे असतील तर करू शकता. हां, पण जे संकल्पयुक्त सत्यनारायण करत असतील त्यांनी एकादशी दिवशी सत्यनारायण करायचं नाही. सत्यनारायण एकादशीला केलेलं चालत नाही. तसेच आता काय करायचं तर सत्यनारायण करायचं नाही. आणि तुमचे जर स्वामींचे गुरुवार असतील आणि जर एकादशीसुद्धा असेल तर एकादशीचा उपवास पकडला जाईल, त्यामध्ये गुरुवारचा पकडला जाणार नाही. तुम्ही गुरुवारची सर्व सेवा करायची आहे. तुम्ही जर स्वामी चरित्र पाठ करत असाल तर पाठ तुम्हाला संपूर्ण वाचन करायचं आहे आणि गुरुवार पकडले असतील तरी गुरुवार पकडला जाणार नाही, कारण तुमची एकादशी असणार आहे. आणि जे एकादशी पकडत नसतील तर त्यांची गुरुवारची सेवा रुजू होईल व गुरुवारचे उपवासात ते उपवाससुद्धा पकडला जाईल तो उद्याचा गुरुवार. तर या पद्धतीने समजलं असेल. आता आपण पाहणार आहोत की अजा एकादशीला सेवा काय करायची आहे.
तसेच आपल्याला भगवान श्रीहरींना पंचामृताने असेल किंवा जल अभिषेक तरी तुम्ही अवश्य घाला. तर अभिषेक घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा, नाहीतर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, किंवा काहीच शक्य नाही तर या मंत्रांचा जप करा आणि अवश्य एकदा तरी पुरुष सूक्त व एकदा श्री सूक्ताचं पठण करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्ही बाकीची सेवा करू शकता. विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे, तर तुळशी प्रिया याची म्हणजे तुळशीचं उद्या पूजन करा स्पर्श न करता. आणि तुळशीचा देखील उपवास असतो, त्यामुळे तुळशीला जल अर्पण करायचं नाही. किंवा आपण गुरुवारी बघा दूध अर्पण करतो, तर उद्या एकादशी आल्यामुळे दूधसुद्धा तुळशीला अर्पण करायचं नाही. तर फक्त तुळशीला धूप दीप ओवाळा आणि फुलं अर्पण करू शकता. तुळशीचा उपवास असल्यामुळे आज तुळस तोडून ठेवा. महिलांनी तर अजिबात तुळस तोडू नका, कारण की लक्ष्मीवर्धक तुळस असते, त्यामुळे तुळस महिलांनी तोडू नका, विकत आणू शकता.
काय करायचं आहे तर गुरुवार आहे तर महाराजांची सेवा काय करायची आहे तर तुम्हाला दिवसभरात केव्हाही एक पाठ तरी स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. तुम्ही सात सात या पद्धतीने वाचू शकता. एका बैठकीत संपूर्ण एकवीस अध्यायांचं वाचन करू शकता. कसंही तुम्ही वाचन करू शकता, पण उद्या तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. तारक मंत्र अकरा वेळा म्हणा, स्वामी समर्थांचा जप करू शकता तुम्ही अकरा माळी. त्याचबरोबर आणि नाही झाल्या एका बैठकीत तर तुम्ही थांबून टप्प्याटप्प्याने करू शकता, कारण एका बैठकीत ज्यांना सवय नसते त्यांना एका बैठकीत हे वाचन होत नाही, त्यांच्यासाठी सांगते. आणि ज्यांना नेहमी सवय आहे त्यांनी एका बैठकीत वाचन करा, एका बैठकीत अकरा माळी जप करा. आता भगवान विष्णूंच्या सेवा काय करायच्या आहेत तर भगवान श्रीहरींच्या सेवा आहेत तर पितृ म्हणजे पितरांच्या सद्गतीसाठी असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आपल्या घरात वाचन झालंच पाहिजे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन का तर पितरांच्या तृप्तीसाठी, पितृतृप्तीसाठी ही अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर एकादशीला आपल्या घरात पितरांची सेवा झाली पाहिजे. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं ज्या घरात वाचन होतं त्या घरात कसलेच पितृदोष लागत नाहीत, अडथळलेले कामे मार्गी लागतात. त्यामुळे जरूर हे आपल्या जवळपासच्या केंद्रात उपलब्ध आहे, तुम्ही घ्या व संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं एकादशीला वाचन करायचं आहे. तर बघा हे व्यंकटेश स्तोत्र आहे आणि इथून सुरुवात केल्यानंतर तुम्हाला नऊ ओव्यापर्यंत म्हणजे दहाव्या ओवीपर्यंत तुम्ही म्हटलं की तुमचं एक वेळा वाचन होतं. असं तुम्हाला वीस वेळा वाचन पूर्ण करायचं आहे आणि दहाव्या ओवीनंतर पंधराव्या ओवीपर्यंत शेवट एकदाच एकविसाव्या वेळेस वाचायचं आहे. म्हणजे लक्षात आलं का, इथून सुरुवात केल्यानंतर दहाव्या ओवीपर्यंत तुम्हाला वीस वेळा वाचन करायचं आहे आणि एकविसाव्या वेळेस तुम्हाला संपूर्ण एकदा वाचन केलं असे एकवीस वेळा तुमचं वाचन झालं की व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस आवर्तने किंवा एकवीस मंडल तुमचे होतील, म्हणजे एकवीस वेळा थोडक्यात पाठ वाचन तुमचं होईल. तर ही वाचन तुम्ही रात्री बारा वाजता करू शकता. तसेच विष्णू सहस्त्रनाम हे अतिशय प्रभावी आहे, तर विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण रात्री करू शकता, तुपाचा दिवा लावून करा. त्याचबरोबर केळीचं झाड जर तुमच्या जवळपास असेल तर केळीच्या झाडाचं उद्या पूजन करा. केळीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि तिथेच बसायला जागा असेल तर बसून अवश्य विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. खूप साक्षात भगवान विष्णूंचा वास केळीच्या झाडामध्ये असतो. असतील तर त्या अडचणी मार्गस्थी लागतात. पितरांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबाच्या मागे उभ्या उभा राहतो. त्यामुळे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन हे आपल्या घरात झालंच पाहिजे आणि हे फक्त एकादशीलाच करता येतं. त्यामुळे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा.
ही एकादशी आहे, ही खूप महत्त्वाची आहे. श्रावण महिना आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळवून देण्याचं काम हे आपलंच आहे. पितरांना तृप्त करण्याचं काम आपलंच आहे. त्यामुळे आवर्जून संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन करा. नित्यसेवा पितरांची सुद्धा करायला हवी. आता ती कशी करावी याबद्दल नियम अटी मी पाठीमागे सांगितले आहेत आणि ती संपूर्ण माहिती आपल्या चॅनेलवर आहे. तरी पुन्हा एकदा थोडक्यात सांगते. तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात बघा पितृसूक्त पाठ आहे. म्हणजे हा पाठ जो आहे पितृतुष्टीकारक स्तोत्र, तर हा देवासमोर बसून वाचायचा नसतो. हा आपल्या घरातील दक्षिण भिंतीकडे तोंड करून, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला याचं वाचन करायचं असतं. आणि हे वाचन अंघोळ झाल्यानंतर लगेच करायचं आणि वाचन झाल्यानंतर हातपाय धुवून मग तुम्हाला देवपूजा बाकीची कामं करायची असतात. हे कधीही दुपारचं संध्याकाळचं नाही, ह्याला वेळ आहे. अंघोळ झाल्यानंतरच तुम्ही याचं वाचन करायचं. वाचन केल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे. जे तुम्ही आसन पितृसेवेला घेणार आहात ते देवसेवेला वापरायचं नाही. ते आसन सेपरेट ठेवायचं. त्या आसनाला कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. ते आसन तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणीही स्पर्श केला नाही पाहिजे असं किंवा घेतलंही नाही पाहिजे. तर ही पितरांची सेवा करायची. दररोज याचं नित्यसेवेत वाचन करायचं आणि वाचन करून पहा, पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तर हे पितृ तारक कारक स्तोत्र आहे. तर याचं तुम्ही या एकादशीपासून अवश्य नित्यसेवेमध्ये वाचन करू शकता. दक्षिण भिंतीला तोंड करायचं व याचं वाचन तुम्हाला करायचं आहे. हे या पद्धतीने व हातपाय धुवायचं, पण मग तुम्ही देवपूजा करायची आहे किंवा मग तुम्ही बाकीची कामं राहिलेली आहे ती तुमची करू शकता या पद्धतीने. तर एवढीच पितरांची सेवा करून पहा. संक्षिप्त श्रीमद भागवत व पितृतुष्टीकारक स्तोत्र खूप प्रभावी आहे. ही सेवा अवश्य करा. पंचमहायज्ञ असेल तर पंचमहायज्ञ करून पहा. या सेवेनेही खूप सुंदर अनुभव येतात. पंचमहायज्ञ केल्यामुळे आपली बघा ऋण जे असतात, मनुष्य ऋण, भूत ऋण, पितृ ऋण, ऋषी ऋण, तर हे ऋण घेऊन आपण जन्माला आलेलो असतो आणि हे ऋण फेडण्याची जबाबदारी ही आपलीच असते. तर हे ऋण फेडण्यासाठी तुम्ही अवश्य दररोज पंचमहायज्ञ करा. याला काहीही जास्त खर्च येत नाही. तुम्हाला काय करायचं आहे तर दररोज अग्नीला तूप व्हायचं आहे. म्हणजे एका कागदाला तूप लावायचं, तो कागद गॅसवरती जाळायचा. हा झाला देवयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे गाईला घास टाकायचा. तिसरं म्हणजे पितृयज्ञ, बारा नंतर घराच्या बाहेर कावळ्याला एक घास टाकायचा. चौथा भूतयज्ञ म्हणजे मुंग्यांना खायला घालायचं. काय खायला घालणार तर मुंग्यांना घराच्या बाहेर भिंतीच्या कडेला साखर चिमटभर घालायची. हा झाला भूतयज्ञ. आणि पाचवा जो आहे तो मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञ म्हणजे काय तर दररोज आपल्या घरात एक तरी मा व्यक्ती, लहान बाळ असेल, कोणी असेल, त्यांना चॉकलेट असू द्या, पाक फळ असू द्या, काहीही पण आपल्या घरातलं त्यांना गेलं पाहिजे.
त्यांना खायला घातलं की हा झाला मनुष्ययज्ञ. या पद्धतीने हे ऋण आपल्याकडून फेडले जातात. म्हणून दररोज पंचमहायज्ञ करायचा आहे. याला जास्त काही खर्च आहे का? तर नाही, ते तुम्हीही पाहिलं असेल. तर या पद्धतीने आणि जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा, स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करा, पितरांची सेवा करा. तर या पद्धतीने झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.